नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने धुळे शहरातील छत्रपती संभाजीनगरमध्ये रमापती चौक येथे राजगृह ध्यान साधना केंद्राचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंपळकर, शहराचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्यासह भागातील माजी नगरसेविका किरण कुलेवार, सुनील बैसाने, गुलशन उदासी, परिसरातील सामाजिक कार्यकर्ते राकेश कुलेवार यांच्यासह परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
ध्यान साधना केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर आमचे सर्वांचे नेते आणि माझ्या बंधूंनो आणि बहिणींनो, आज महामानव बाबासाहेबांची जयंती आहे. बाबासाहेबांनी जे संविधान लिहून दिलं त्या संविधानाच्या जीवावर आज तुमच्या समोर तुमचा आमदार म्हणून मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. तर अशा महामानवांना त्रिवार वंदन करतो. एवढंच सांगेल या प्रसंगी का येणारा काळ हा धुळे शहरातील चांगला काळ राहणार आहे, विकासाचा काळ राहणार आहे. आणि तुम्हाला शब्द देतो का येणाऱ्या काळात हळूहळू आपण या ठिकाणचे सर्व विषय तातडीने मोडणार आहेत. फक्त एकच विनंती करेल, अतिक्रमण करू नका आणि अतिक्रमणला पाठीशी घालू नका. आता येतानाही मी नदीकाठी जो रस्ता बघितला त्याच्या बाजूची पूर्ण जागा महापालिकेची आहे, तिथं पूर्ण अतिक्रमण.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.